नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वी मराठी बालभारती यामधील पाठ क्रमांक 16 चोच आणि चारा या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न, खालील आकृती पूर्ण करा. त्यातील अ दिला आहे उत्क्रांतीनंतर टिकून राहिलेले पक्ष्यांमधील बदल. याचं उत्तर आहे या प्रकारे काल सुसंगत, दुसरा आहे उपयोग आणि तिसरा आहे आवश्यक. पुढचं, पक्ष्यांचे निरीक्षण करताना बघितल्या जाणाऱ्या गोष्टी. त्यातलं पहिला पॉईंट आहे पक्ष्यांचा रंग, चोचीचा आकार आणि बसण्याची पद्धत. तिसरं दिलं आहे चोचींचे विविध उपयोग. आता यातील पॉईंट्स या प्रकारे आहे, अन्न शोधणे, दुसरं आहे बिया फोडणे, तिसरं घरटे बांधणे, चौथं पिल्लांना भरवणे, पुढचं झाडावर लटकणे आणि शेवटचं आहे शिकार केलेल्या प्राण्याचे तुकडे करणे. अशा प्रकारे हे आकृत्या आपण पूर्ण केलेल्या आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 2, एका शब्दात उत्तर लिहा. त्यातील अ, चोचीचा वरचा भाग, यालाच आपण काय म्हणतो तर मॅक्सिला. दुसरं, चोचीचा टोकदार असलेला दातासारखा भाग, त्याला आपण एकटूत असे म्हणतो. तिसरं, चोचीचा वैशिष्ट्यपूर्ण आकार असलेला प्रथम क्रमांकाचा पक्षी, त्याला गुलाबी फ्लेमिंगो असे म्हटले जाते. आणि शेवटचं, एकटूत नसलेला पक्षी, त्याला म्हटलं जातं किवी पक्षी. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 3, कोण ते लिहा. अ दिला आहे अग्निपंख हे नाव सार्थ करणारा पक्षी, याचं उत्तर आहे फ्लेमिंगो. दुसरं, चोचीचा सर्वात वेगळा उपयोग करणारा पक्षी पोपट. ई दिलेला आहे शक्करखोरा म्हणून ओळखले जाणारे पक्षी शिंजीर. ई बघणार आहोत घरटे विणण्याची कलाकुसर जाणणारा पक्षी, त्याला सुगरण किंवा बाया असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 4, फरक लिहा. यातील दिलेला आहे किवी पक्षी आणि इतर पक्षी यांचा फरक आपल्याला लिहायचा आहे. या प्रकारे आपण तो लिहू शकतो. किवी पक्षी बघणार आहोत, यामध्ये एकटूत नसतो, इतर पक्ष्यांमध्ये एकटूत असतो. किवी पक्ष्यांचं दिलेलं आहे पिले पायांनी अंड्याचे कवच फोडतात, तर इतर पक्षीमध्ये पिले एक टूथने अंड्याचे कवच फोडतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, पाठाच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. या ठिकाणी 3 विधान दिलेले आहे, अ, आ आणि ई. या दिलेल्या तीनही विधानाचा अर्थ आपल्याला पाठाच्या आधारे आपल्या शब्दामध्ये लिहायचा आहे. बघा, या प्रकारे आपण लिहू शकतो. या ठिकाणी अ दिलेला आहे चोचींचे आकार भक्ष्याप्रमाणे बदलतात या विधानाचा अर्थ.
आता या प्रकारे आपण त्याचा अर्थ लिहू शकतो. सापापासून ते सशापर्यंत अनेक प्रकारच्या प्राण्यांची शिकार करणाऱ्या घार या पक्षाची शिकार घट्ट धरून ठेवता यावी व तिचे तुकडे करता यावेत यासाठी चोच अणिकुचीदार व टोकाजवळ बाकदार असते. शिंजीर पक्षी चिमणीपेक्षा लहान व नाजूक असतो. त्याला पाकळीवर बसून मध शोषून घेता यावा यासाठी त्याची चोच पातळ, लांब व बाकदार असते. उडता उडता माशा, टोळ पकडता यावे यासाठी वेडाराघू या पक्ष्याची चोच सरळ व लांब असते. सुतार व हुप्पो या पक्ष्यांची चोच सरळसोट असते. अशा चोचींमुळे जमिनीवरचे किडे व झाडांच्या खोडामधले किडे शोधून काढणे त्या पक्ष्यांना सुलभ बनते. अशा प्रकारे जसे भक्ष्य तशी चोच हे समीकरण तयार झाले आहे. पुढचं बघणार आहोत. या ठिकाणी आ दिलेला आहे, पक्ष्यांच्या चोच पुराणातून तुम्हाला मिळालेली नवीन माहिती. या प्रकारे ही माहिती आपण लिहू शकतो. पक्ष्यांच्या पिलांना एक टूथ असतो हे तर मला आत्ताच कळले. पक्ष्यांच्या चोचीजवळची छिद्रे म्हणजे त्यांचे नाकच. माणसाचे नाक त्यांच्या तोंडाच्या वर असते. पक्ष्यांचे नाक त्यांच्या चोचीच्या वर असते. माणसाची अन्ननलिका व श्वासनलिका घशामध्ये एकत्र येतात. पक्ष्यांमध्येही अशीच रचना असावी असे मला वाटू लागले आहे. पक्षी चोचीने अन्न खातात हे मला दिसत होते. चोचीने ते आणखीन काही कृती करतात हेही दिसायचे, पण खास लक्ष गेले नव्हते. हा पाठ वाचल्यावर लक्षात आले की चोच म्हणजे त्यांचा हातच. पुढचं बघणार आहोत. या ठिकाणी तिसरं दिलेलं आहे ई, ज्याने चोच दिली तो चाराही देतो या म्हणीचा अर्थ. या प्रकारे आपण त्याचा अर्थ लिहू शकतो. पक्षाचे जसे खाद्य असते तशा प्रकारची चोच त्याला मिळालेली आहे. चोचीचा आकार वेगवेगळा असल्यामुळे सगळ्यांचे खाद्य वेगवेगळे ठरले. सगळ्यांचे खाद्य एकच असते तर त्यांना खाद्य अपुरे पडले असते, त्यांची उपासमार झाली असती. गॅलापागोस या बेटावरील फिंच पक्ष्यांची माहिती खूप महत्त्वाची आहे. या बेटावर एकाच प्रकारचे पक्षी आहेत. त्यांची उपासमार होऊ नये म्हणून निसर्गाने त्या पक्ष्यांना वेगवेगळ्या आकाराच्या चोची दिल्या. त्यामुळे एकच परिसर असूनही त्या पक्ष्यांना पुरेसे खाद्य मिळू शकते. म्हणजेच त्याच्या चोचींना निसर्गाने चारा दिला, अन्न दिले. हाच या म्हणीचा अर्थ आहे.
पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 6, खालील वाक्यातील क्रियाविशेषणे अधोरेखित करा. आता या ठिकाणी वाक्य दिलेली आहे, त्यातील आपल्याला क्रियाविशेषणांना अधोरेखित करायचे आहे. पहिलं वाक्य आहे, सनबर्ड्स फुलाच्या पाकळीवर आरामात बसतात. दुसरं वाक्य आहे, बहिणाबाईंनी सुगरणीच्या चोचीचे अचूक वर्णन केले. तिसरं वाक्य आहे, तुम्ही पक्ष्यांचे बारकाईने निरीक्षण करा. पुढचं वाक्य आहे, घार आपली शिकार घट्ट पकडते. आता या वाक्यांमधील आलेली क्रियाविशेषणे या प्रकारे आहे. पहिल्या वाक्यातील क्रियाविशेषण आहे आरामात, दुसऱ्या वाक्यातील क्रियाविशेषण आहे अचूक, तिसऱ्या वाक्यातील क्रियाविशेषण आहे बारकाईने आणि चौथ्या वाक्यातील क्रियाविशेषण आहे घट्ट. पुढचा प्रश्न या प्रकारे आहे, खेळूया शब्दांशी. अ दिलेला आहे, खाली दिलेल्या चित्रांसाठी योग्य विशेषणे सुचवा व त्या खालील चौकटीत लिहा. आता या ठिकाणी पहिलं गुलाब आहे, त्यासाठी आपण विशेषणे वापरू शकतो सुंदर, टपोरा आणि मनोहर. या ठिकाणी दुसरी आकृती आहे ती म्हणजे मोर. मोर कसा असतो तर डौलदार, रंगीबेरंगी आणि निळाभोर. या प्रकारे आपण विशेषणे वापरू शकतो. पुढचा प्रश्न बघणार आहोत, भाषा सौंदर्य. या ठिकाणी दिला आहे, खालील म्हणी पूर्ण करा. या प्रकारे या ठिकाणी रिकाम्या जागा दिलेल्या आहे आणि या रिकाम्या जागा म्हणजेच काय तर म्हणी आहेत. या म्हणी आपल्याला पूर्ण करायच्या आहे. या प्रकारे आपण त्या पूर्ण करू शकतो. पहिली म्हण आहे, मूर्ती लहान पण कीर्ती महान. दुसरं, शीतावरून भाताची परीक्षा. तिसरं, सुंठी वाचून खोकला गेला. पुढचं, रात्र थोडी सोंगे फार. पुढचं, उथळ पाण्याला खळखळाट फार. पुढचं, दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. पुढचं, झाकली मूठ 1.25 लाखाची. पुढचं, घरोघरी मातीच्या चुली. पुढचं, कोल्ह्यांचे द्राक्ष आंबट. पुढचं, अंथरूण पाहून पाय पसरावे. पुढच्या म्हणी आहेत या प्रकारे, इकडे आड डॅश डॅश दिलेला आहे, आपल्याला या प्रकारे त्या म्हणी पूर्ण करायच्या आहे. इकडे आड तिकडे विहीर. पुढचं, काखेत कळसा गावाला वळसा. पुढचं, थेंबे थेंबे तळे साचे. पुढची म्हण आहे, दोन्ही घरचा पाहुणा उपाशी. आणि शेवटची म्हण आहे, हाताच्या कंकणाला आरसा कशाला. अशा प्रकारे आज आपण चोच आणि चारा या पाठाचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.